बकाडॉन निमसोड मैदान दाखल झालाय बघा आता. अक्षय का मग कापूरचा आहे? नाही नाही, फक्त बकेडॉन आलाय मैदानामध्ये. रायफल आली आहे का? नाही आले अजून. Good morning. आत्ताच दाखल झालाय बघा मैदानामध्ये बकेडॉन. महाराजा आहे का? नाही, फक्त बकेडॉनच आहे आजच्या मैदानामध्ये. रायफल आणि टॉप बकासूरचा कोण? हां हां, बोलतायत आता सगळेजण घोटच आहे. बघू आता. मोहिल शेठ बोलले मामाने केलाय. विचारलं मामा का ते मोहिल शेठला, ते बोलले मामाने केलाय. तर धप्पाच असू शकतो, बघू आता. सगळेजण बोलतायत घोट आहे, बघू आता. घोट असण्याची शक्यता जास्त आहे. नाना आहे का? नाना अजून अजून नाही आलेले मैदानामध्ये. बकेडॉनसाठी लाईक झाले पाहिजेत व्हिडिओला. जेवढे जण बघताय सगळ्यांनी एक एक लाईक केले ते चालते बघ. वैभव मामा आहे का? नाही, वैभव मामा नाही आलेले. फक्त मोहिल शेठ आहेत आणि मोन्या भाऊ आहे. एक दीडशे जण बघताय, सगळ्यांनी एक एक लाईक केली झाली पाहिजे बकेडॉनसाठी आपल्या. नाही आलेला अजून. पहिला खोटा असाच आहे का? बोलताय सगळेजण लाईव्हला पण तेच चालू आहे. रायफल येणं आहे का? हो हो, हाय आज मैदानामध्ये. महाराज आलाय का? नाही, फक्त बकेडॉन आहे आपला आजच्या मैदानामध्ये.
नाही नाही.
मैदान लोणावळ्याच्या सुरुवात होणार आहे. आपल्या सर्वांचं आवडतं मयूर येणार आहे मित्रांनो.
बाकी कोणाच्या बरोबर आहे काय माहीत नाही, मामाने केलेलं आहे नियोजन, बघू आपण.
तेजाच्या घरची तेजा पण विठ्ठल नानांचा सर्जा पण येणार आहे. विठ्ठल नानांचा तेजा किंवा चिक्या पळणार आहे आज.
लाईक झाले पाहिजे बकेडॉनसाठी भावांना, दोनशे लाईक झाले पाहिजेत आपल्या देवासाठी.
आता मित्रांनो, बकासुर आलाय, थोडा आराम करू दे. त्याच्या हिशोबात आता
लाईक झाले पाहिजेत व्हिडिओ लाईव्हला. दोनशे जण बघतायत, लाईक फक्त पन्नासच आहेत.
राजा पण आहे पुढच्या मैदानात बकासुर पळणार येणार गाडीवर.
लाईक झाले पाहिजेत आपल्या देवासाठी.
बलमा नाही मित्रांनो, बलमाचं काही अपडेट नाही काय नाही अजून. मित्रांनो, राजा येणार आहे मित्रांनो, गणेशकरांचा राजा पळणार आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, लाईक मारून
आपण सगळे नंदी दाखवणार आहोत. एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे ऑफलाईन, तुम्ही बघू शकता त्यात कोणकोणते नंदी मैदानात दाखल झालेत आणि आता कोणकोणते नंदी मैदानात आले ते पण दाखवूया.
Good morning Saurabh Bhandalkar, good morning.
लाईक झाले पाहिजेत बाकीडॉनसाठी.
बऱ्यापैकी
लाईक
राजाचा पायरा नाही का आज? नाही मित्रांनो, आज फक्त बकासूरचा बकासूरच फक्त आला आहे मित्रांनो आजच्या मैदानात.
एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आला आहे का नाही आलेला अजून?
मथुर नाही आहे मित्रांनो. दादा साठे यांचा सर्जा अजून तर नाही आला मैदान. आला की तुम्हाला अपडेट नक्कीच देऊयात. विठ्ठल नाना शंभर टक्के येणार आहे मित्रांनो. चिक्या किंवा त्याच्या पळताना दिसेल. Nitesh, good morning, good morning. दादांची अपडेट नक्की नक्की घेऊयात. अजून नाही पाहिला महाराज नाही मित्रांनो, फक्त बकासूर सर्जा शंभर टक्के पळणार आहे मित्रांनो. एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल अजून नाही आला मैदानात.
पक्ष पक्षाची मुलाखत घे हो घेतो.
नाना पण येणार आहे.
कोण आहे रायफलचं सांगा की समजेलच आता, त्यांनी बी नाही सांगितलेलं आपल्याला. वादळ महाराज आलेत का नाही? फक्त बकेडॉन आहे आजच्या मैदानामध्ये. हा कोणता नंदी आहे?
मित्रांनो, सगळं होईल.
हा पुण्याचाच आहे,
पुन्हा दरवर्षीचं आयोजन नियोजन आहे आणि
तिकडचाच आहे, पुण्याचाच आहे. पहिला कोण आहे सांगा मला.
दरवर्षीच होत असतं.
टॉपचाच आहे भाऊ, नका टेन्शन घेऊ त्याचा पण.
आज तुम्हाला जबरदस्त दिसेल.
हरणे सहाशे बावीस नाही आलेला अजून. आला की दाखवू आपण.
नक्कीच वैभव नानांच्या मुलाखत शंभर टक्के घेऊया.
हेमंत शेटला मुलाखत घ्यायची हेमंत शेटची पण. अं, आला की आपण दाखवू.
असं अजून गावातलं
अजून आलेलं नाही मैदानामध्ये. लाईक झाले पाहिजे, शंभर ते लाईक झाले पाहिजे.
बद्दल नाही, अजून तर नाही समजलं तुम्हाला.
हा. विठ्ठल नानाचा कोणता नंदी आलाय? अ, न- नानांच्या ना अजय अजय शेठच्या नावा चिठ्ठ्या आहेत.
हे पाहायला मिळणार
अ, अजून नंदी दाखल नाही झालेले पण बघू आपण आले.
बकासुर आज दाखल झालाय. बघू जाऊन दुसरा कोणता नंदी येणार आहे एक बघू.
नाना आले का?
सर्जा
नाही नाही, नाना नाही आलेले अजून मैदानामध्ये, येतीलच.
गट चौदा दोन.
हरण्या दाखव नाही आलेला अजून मैदानामध्ये, आला की दाखवू आपण.
आज इकडे आला की नाही मित्रांनो, परवा दिवशी सुंदर मुंबईमध्ये बिनजोडला पळाला. आला तर अपडेट देऊया नक्कीच.
बाजूचा कोणता नंदी आहे?
चिक्या नाही आला पाहिजे.
हा पुण्याचाच आहे.
चिक्या देखील आला शंभर टक्के.
आपण ऑफलाईन म्हणजे दुसरा व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, त्याच्यावरती तुम्हाला दिसेलच.
पण झाला राजा पण नाही आला पाहिजे.
हा नंदी त्याचा व्हिडिओ घेतलेला आहे आपण. आता माझे पण नाव नाही लक्षामध्ये.
चिक्या अजून नाही आलेला मित्रांनो.
आता पक्षाची मोठी मुलाखत घ्या. हो, घेतो घेतो. हरण्या दाखवा. हा मैदानात नाही आलेला, दाखवला असता.
रोजचा दर्जा अजून नाही आला.
मैदानामध्ये अजून नंदी दाखल नाही झालेले. पाच सहा जायचं आपण त्यांचे व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत. बाहेर ड्रायव्हर बसणार आहे का गाडी? हो, आज बाहेर ड्रायव्हर गाडी बस. सर्जा आला आहे का? नाही अजून.
तर नाही आला अजून.
अजून कोणकोणते नंदी आले तर आपण दाखवूया. बाकी बा कसं
दाखवतोय.
सासवडचा सोन्या पण मैदानात दाखल झालाय बा. अर्जुन आहे.
अजून मैदानामध्ये आलेले नाही.
रायफलची मुलाखत घ्या. हो, घेऊ.
येतील तशी तुम्हाला अपडेट देऊया. सर्जा येणार शंभर. कोणकोणते नंदी पाहणार किंवा नंबर येतील मैदानावरती ड्रायव्हरांना नाही
बकासुरचा पहिला कोण आहे? घोट आहे बोलतायत, बघू आता आपण. मामांचा धप्पा. माहिबे आलाय का? माहिबे नाही.
अर्जुन
माहिब्याची थोडी तब्येत नीट नसल्यामुळे माहिबे नाही दिसणार मैदानात, लक्ष नाही आलेलं अजून.
आहे.
अं, सुंदर पण आलेला. हो, लक्कन आला आहे का? नाही अजून आलेला मैदानामध्ये. नंदी येतील तसं आपण दाखवत जाऊ. तुम्ही बघू शकता अर्जुन.
चालू व्हायला अजून एक तास लागेल मित्रांनो.
लाईव्ह कोणतं चॅनल? पवन पी थ्री वरतीच लाईव्ह आहे.
आता सगळीच नंदी वाटतं गाडी आत्ता मैदानात आहे. मैदान चालू व्हायला वेळ आहे अजून. अर्जुन देखील मैदानात दाखल झाला बघू.
घोटचं
लक्ष येणार आहे मित्रांनो, लक्ष आहे.
पिस्टन आहे का? नाही आलेला पिस्टन.
बकासूर आज एक नंबर अकरा. अर्जुन देखील दाखल झालाय, बघू शकता.
अर्जुन आहे बघा मैदानामध्ये.
बकासूर आज एक नंबर करणार.
माहिबे आलाय का? माहिबे नाही. सासवडचा सोने आहे बघा इकडे.
सर्जा
सासवडचं सोन्या पण दाखल झालेलं आहे मैदानामध्ये.
गाडी बघितली. सगळीच आज नंदी तुम्हाला मित्रांनो पाहायला मिळणार आहे. अतिशय सुंदर अशा आहे की नाही माहिती, पण सचिनच्या धावणीचा दुसरा नंदी पळेल मित्रांनो. सचिन थोडा आजारी आहे.
सासवडचा सोन्या पण मैदानात दाखल झाला बघा. सोन्या,
सोन्या देखील दाखल झालाय बघू शकता.
सासवडचा सोन्या.
सोन्या सासवडचा सो बोल का सासवड त्या मा बोल आहे गोष्ट आलाय सोन्या. इकडे जॉन्सन आलाय बघा, जॉन्सन बघू शकता तुम्ही.
बकासुर आलाय मित्रांनो.
इकडे जॉन्सन आलेला आहे बक्का सोबत घोट किंवा मेहपा. इकडे तुम्ही बघू शकता जॉन्सन आहे. रायफल आला का दाखवा मला शेठ, जायचं नाही आलेलं अजून मैदान. आता त्यांच्या जवळचं मैदान आहे त्यामुळे ते लेट येतील. इकडे जॉन्सन आहे बघा. त्यांना विचारा की गो आहे का सोन्या यांना. जॉन्सन येऊन आलाय
हो, जॉन्सन आणलाय आज.
आज. कसं नियोजन असेल जॉन्सन?
आज
कोणासोबत दिसेल काय?
आज चांगला पायरा आहे, अं, गुलातला बैल आहे आज.
चांगली गाडी पळेल.
हम्म, हम्म, धन्यवाद.
शुभेच्छा आजच्या मैदानाला. बघू शकता बक्या मैदानात दाखल आहे.
सांगा की बकासूर आलाय का? हो आलाय ना बकासूर. थंबनेललाच बक्याचा व्हिडिओ फोटो आहे. ठीक आहे. बकेडॉन आहे का? मैदानात दाखल झालेला आहे बकेडॉन. बकेडॉन जा मैदानात आलेला आहे काय?